नमस्कार मंडळी, तर कडाक्याचा उन्हाळा चालू झालेला आहे आणि या उन्हाळ्यामध्ये आपल्याला काहीतरी असं थंडगार प्यावंसं वाटतं किंवा खावंसं वाटतं. तर त्यासाठी इथे मी आज बदाम शेक प्रीमिक्स बनवलेलं आहे आणि या प्रीमिक्सपासून अगदी 5 मिनिटाच्या आत आपण सरबत तयार केलेला आहे. तर हे प्रीमिक्स तुम्ही 3 महिने स्टोअर करूनही ठेवू शकता, पूर्ण उन्हाळा हे तुम्ही वापरू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला इथे मी पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि पाव वाटी कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. कस्टर्ड पावडर नसेल तर इथे तुम्ही कॉर्नफ्लॉवर आणि त्यामध्ये थोडासा येलो फूड कलरही टाकू शकता. आणि आता थोडीशी वेलची घेतलेली आहे, 4 ते 5, ती टाकून घेऊयात. 10 ते 15 बदाम घेतलेले आहेत आणि 5 ते 6 खारीक अशी मी फोडून बारीक करून घेतलेली आहे, ती टाकून घेऊयात. याऐवजी ते तुम्ही काजूही घेऊ शकता. आणि आता झाकण लावून आपल्याला छान अशी बारीक पावडर करून घ्यायची आहे. तर हे पहा या पद्धतीने, हे पहा. आणि आता एका बाउलमध्ये आपण पावडर काढून घेऊयात. हे पहा, अगदी पटकन आपलं प्रीमिक्स बनवून तयार होतं 5 मिनिटाच्या आत. आणि वरून थोडंसं आपल्याला केसर टाकून घ्यायचं आहे, त्यामुळे जेव्हा आपण बदाम शेक बनवेल तेव्हा कलर खूप छान येतो. आणि वरून थोडेसे इथे आपल्याला बदामाचे काप टाकून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही अजून ड्रायफ्रूट्सही ॲड करू शकता, पण इथे आपण बदाम शेक बनवणार आहे त्यामुळे इथे मी बदाम असं जास्त टाकलेलं आहे. आणि हे प्रीमिक्स तुम्ही कोणत्याही हवाबंद डब्यामध्ये हे प्रीमिक्स ठेवून तुम्ही 3 महिने स्टोअर करून ठेवू शकता. फ्रीजशिवाय हे 3 महिने टिकतं आणि फ्रीजमध्ये 6 महिनेही आरामशीर टिकतं, तर अजिबात खराब वगैरे होत नाही. आणि जेव्हा वाटेल तेव्हा आपण हे प्रीमिक्स घेऊन बदाम शेक तुम्ही बनवू शकता. तर आता तुम्हाला बनवूनही दावते. तर 2 चमचे प्रीमिक्स घेतलेलं आहे, कारण इथे मी 2 ग्लास बदाम शेक बनवणार आहे. आणि पाण्यामध्ये टाकून आपल्याला छान असं विरघळून घ्यायचं आहे. तुम्ही दुधामध्ये विरघळून घेऊ शकता. आणि त्यात आम्ही 2 ग्लास दूध घेतलेलं आहे. तर आता दूध आपल्याला सुरुवातीला गरम करून घ्यायचं आहे, उकळी काढायची काही गरज नाही. आणि थोडंसं हलकंसं गरम झालं की आता यामध्ये आपण मिक्स करून घेतलेलं प्रीमिक्स पाण्यामध्ये ते टाकून घेऊयात. आणि टाकत असताना असं मिक्स करत राहायचं आहे आपल्याला या पद्धतीने. आणि 5 मिनिटाच्या आत आपला बदाम शेक बनवून तयार होतो, जास्त वेळ अजिबात लागत नाही. हे पहा, थोडीशी अशी क्वांटिटी कमी होऊ लागली की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आणि थोडीशी अशी थिकनेस येते, हे पहा. आणि कलरही तुम्ही पाहू शकता पूर्ण असा चेंज झालेला आहे, कारण आपण यामध्ये केसर टाकलेलं होतं. आणि आता गॅस बंद करून आपल्याला रूम टेम्परेचरवर छान असं थंड करून घ्यायचं आहे. तुम्ही नंतर फ्रीजमध्ये ठेवू शकता. तर इथे मी आता यामध्ये आईस क्यूब टाकून घेणार आहे, त्यामुळे लगेचच आपला सरबत थंड होतो. तर हे पहा, मिक्स करून घेऊयात. यामध्ये आवडत असल्यास तुम्ही सब्जा बियाही टाकू शकता.
आणि आता हा सरबत आपण सर्व करूया. तर हे पहा, ग्लासमध्ये अगदी 5 मिनिटाच्या आत आपला सरबत बनवून तयार आहे. तर या उन्हाळ्यामध्ये हे प्रीमिक्स तुम्ही घरी नक्की बनवून पहा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत खूप आवडीने पितात आणि शिवाय ही ड्रिंक हेल्दीही राहते. तर मी बनवलेला आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी हेल्पफुल वाटला तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा हो आणि कमेंट करायला विसरू नका आणि तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीबरोबर नक्की शेअर करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.